Nasik शहरात आणि परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीनं उपाययोजना तसेच आळा घालण्यासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलली आहेत. सोळा एप्रिलला गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे विशाल पाटील यांना पाच ते सहा वर्षांपासून विना नंबरची हिरो कंपनीची प्लेझर ही चोरीची मोपेड गाडी स्वतःजवळ बाळगून वापरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल पाटील, गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, सुहास क्षीरसागर, शंकर काळे, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे आदींनी सापळा कारवाई रचून रोहित राजेंद्र पगारे यास हिरो कंपनीची प्लेझर मोटारसायकल सह ताब्यात घेऊन अधिक तपासात त्याचा साथीदार राहुल देविदास मुसळे दोघांनी मिळून हिरो कंपनीची प्लेझर मोपेड मोटारसायकल ही पाच ते सहा वर्षांपूर्वी सिटी सेंटर मॉलच्या मागील पार्किंगमधून चोरी केल्याची कबुली दिली. सदर गाडीचे इंजिन आणि चेसी नंबरवरून माहिती काढली असता सदरची गाडी ही मकरंद दामोदर जोशी राहणार गंगापूर रोड यांची असल्याची खात्री झाल्यानं त्यांनी सदरची गाडी ही दोन हजार अठरामध्ये चोरी केल्याची तक्रार गंगापूर पोलीस ठाणे येथे केली होती. मकरंद जोशी यांना सदरची गाडी दाखविली असता त्यांनी पोलिसांचे मनापासून आभार व्यक्त करून पोलिसांचं कौतुक देखील केलंय.